की खराबा होता सातबाऱ्यावरती, परंतु बहुतेक शेतकऱ्यांनी त्या जमिनी दुरुस्त केलेत, आज लागवड योग्य केलेत. मागं दोन वर्षापूर्वी तहसीलदार साहेबांनी आदेश काढले होते की त्याच्यावरती अर्ज दाखल करून ते क्षेत्र आपण लागवड योग्य करू असे सातबाऱ्यावरती आम्ही त्याचे पूर्ण पेपर पण दिलते, पण आज काय त्याच्यावरती कुठलीही कारवाई झालेली नाहीये किंवा ते दुरुस्त झालेले नाहीयेत.
हो, जे आपले कलेक्टर होते, या कलेक्टरांच्या पूर्वी दिवसे साहेबांच्या अगोदर डॉक्टर अजय देशमुख होते, त्यांनी हे काम फार चांगलं केलं, अख्ख्या जिल्ह्याचं केलं. किती एकर असेल सगळं नाही, अख्ख्या जिल्ह्यात फार मोठं काम आहे. पन्नास हजार एकर क्षेत्र वहिवाटीखाली आणलं, सातबारा जे पोट खराब होतं ते दुरुस्त केलं. इथल्या काय अडचणी असतील ते आपल्याला तर तहसीलदार साहेब सांगतील. एक मिनिट.
म्हणणं मागं पेंडिंग राहिलं होतं ते आता आपण टोटल सर्व चार हजार हेक्टरचे जे प्रकरण होते सगळे भूमी अभिलेखला ते तपासणी करून प्रांत ऑफिसला आता पाठवतोय आपण, ते सगळे तयार करणं चालू आहे. काही झाले त्यातले मंजूर पण झाले, एक एक ते दीड महिन्यात पूर्ण होऊन जातील ते सगळे प्रकरण.
वेळ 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 सांगा. नाही लागायला पाहिजे. प्रांत मॅडमला फोन.
त्याच्यामध्ये आपल्याला प्रकरणांचं प्रमाण जास्त होतं ना, पहिलं इथं रेग्युलर अधिकारी नसल्यामुळं ते राहिले होते प्रकरण. आता भूमी अभिलेखचे जे अहवाल आहे त्याच्यामध्ये ते तातडीने जोडून आपण लवकरात लवकर करून टाकू ते, काय अडचण नाही, एक पंधरा वीस दिवसामध्ये पाठवून देऊ सगळे प्रकरण.
बोलता येईल का? काय झालं? ठरावा क्षेत्र काढलं, पन्नास हजार एकर जवळजवळ जिल्ह्यातलं त्यांनी वहिवाटी खाली आणलं. आपलं शिरूर तालुका का मागं पडलं मला माहिती नाही. आता मी तर आपला आमदार आपल्या गावी रांजणगाव सांडसला आहे. तहसीलदार साहेब महिनाभर मागतात, पण याला महिना नाही लागायला पाहिजे असं मत आहे मला. तुम्ही किती ते म्हणले की तुम्ही पाठवले का पाठवायचे अजून? भूमी अभिलेखचं कोण आहे? भूमी अभिलेखचं कोण आहे? ए भूमी अभिलेखचं कोण आहे? एका बाजूला काय अडचण आहे तुम्हाला प्रकार पाठवायला?
आमच्याकडे आता जेवढी आलेली प्रकरणं होती ती आम्ही सगळी पाठवलेली आहे. आता नव्याने प्रकरणं आले तर आम्ही एका दिवशी
मग मागच्या वर्षी जी प्रकरणं झाली नाही का? नाही.
ती गेलेली.
आता भूमी ह्याला आडवी नाही आली पाहिजे, नाही तर तुम्ही परत सांगणार आचारसंहिता आडवी ती. मला मला हे फार अवघड नाही ना, हे आता सगळं भूमी अभिलेखने दिले म्हणून आठ दिवसात व्हायला पाहिजे निदान. एक एक मिनिट एक मिनिट तहसीलदार साहेबांशी बोला.
काही प्रकरणं राहिले होते ते नाही नाही रिपोर्ट राहिले होते.
चार साडेचार हजार म्हणजे फार मोठा आकडा आहे.
आपण याच्यामध्ये एक पंधरा ते वीस दिवसात सगळे प्रकरण मंजुरीला जातील आपले. त्याच्यामध्ये आता भूमी अभिलेखचे अहवाल येऊन ते प्रकरण गाव न्याय तयार करून आपण पाठवून देऊ, करून घेऊ.
साहेब, ज्यांची प्रकरणं राहिलेली आहेत त्यांना पण थोडा वेळ द्या.
त्यांनी देऊन टाका ना लगेच, याच्यासोबतच पाठवून देऊ आपण ते. ज्याचे राहिले असतील द्यायचे, तुमच्या अर्ज राहिले असतील द्यायचे, त्यांचे पण करून टाकू लगेच. ठीक आहे.
साहेब, माझा दुसरा प्रश्न.
आपण.